राष्ट्रवादी Congress पक्ष Sharad Pawar गटाची महत्त्वाची बैठक आहे. या YB Chavan सेंटरमध्ये या ठिकाणी या बैठकीला सुरुवात झालेली आहे. 2 दिवसीय आढावा बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. Sharad Pawar यांनी ही बैठक बोलावली असून या बैठकीला आजपासून सुरुवात झालेली आहे आणि स्वतः Sharad Pawar देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. महेंद्र, Sharad Pawar यांनी 2 दिवसीय बैठक बोलावलेली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसंदर्भात मोर्चेबांधणी केली जाणार असल्याचं समजतंय. अधिकची माहिती.
जान्हवी, आज आणि उद्या 2 दिवस राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाची ही बैठक असणार आहे. महत्वाचं म्हटलं तरी पक्ष संघटनेबाबत जी काही बैठकीत चर्चा होणार आहे त्या संदर्भात Sharad Pawar आहेत ते मार्गदर्शन करणार आहेत. त्याचबरोबर जी महत्वाचं म्हणजे या बैठकीतला मुद्दा हा आहे की सध्या जी चर्चा चालली होती अजित पवारांसोबत जाण्याची, त्याबाबतही या बैठकीत चर्चा होणार असल्याची आपल्याला सूत्रांनी दिलेली माहिती आहे. मात्र Sharad Pawar हे राजकारणातून निवृत्त होणार का याबाबतची चर्चा ही आपल्या सूत्रांकडून मिळालेली माहिती आहे. त्यामुळे आजची बैठक नेमकी जे आमदार असणार आहेत, खासदार असणार आहेत त्यांच्याबरोबर होणार आहे आणि त्या चर्चेतून नेमकं आपल्याला प्रसारमाध्यमांना काय माहिती पडणार आहे हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
जी अगदीच,
दरम्यान सध्या आता बैठक चालू आहे आणि या बैठकीत जे काही चर्चा होईल ते आपल्याला प्रसारमाध्यमांना काही वेळातच समजेल.
जी जी अगदीच. या बैठकीकडे तुमचं लक्ष असेलच. तुर्तास धन्यवाद.